माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
धुतलेले कपडे सुकविण्यासाठी गेले असताना विजेचा धक्का बसल्याने पत्नीला वाचविताना पतीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. विक्रम रघुनाथ शिंदे, वय वर्ष 48, राहणार बाभूळगाव असे मृताचे नाव असून ही घटना बाभूळगाव तालुका बार्शी येथे सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शिंदे कुटुंबाच्या घरातील विद्युत मीटरमध्ये तांत्रिक बिघाडामुळे करंट उतरला होता. सकाळच्या सुमारास कपडे सुकवण्यासाठी गेले असता विक्रम शिंदे यांच्या पत्नीला अचानक विद्युत धसका बसला. त्यांना वाचवण्यासाठी पती आणि त्यांचा मुलगा सुहास यांनी धाव घेतली. विद्युत प्रवाहामुळे महिलेचा प्राण वाचविताना सुहास देखील जखमी झाला. मात्र विक्रम शिंदे हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तात्काळ बार्शी येथे उपचारासाठी नेण्यात आले असता वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले. बार्शी तालुका ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून याबाबत वैद्यकीय अधिकारी जगदाळे या हॉस्पिटल बार्शी यांनी फिर्याद दाखल केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.